सावंतवाडी तालुक्यातील किनळे येथील कुमारी शमिता प्रशांत तळवणेकर हिने एस एस सी बोर्ड परीक्षेत नव्याण्णव टक्के गुण मिळवत वेंगुर्ला तालुक्यातून प्रथम क्रमांक पटकावला. रेडी येथील मातोश्री पार्वती राऊत विद्यालयाची इंग्रजी माध्यममध्ये ही विद्यार्थिनी असून निसर्गाने भरभरून दिलेल्या किनळे या गावासारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातून कुमारी शमिता हिने आपल्या आईवडिलांच्या प्रेरणेतून व मातोश्री पार्वती राऊत विद्यालयातील शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली एस एस सी बोर्ड परीक्षेत नव्याण्णव टक्के गुण मिळवत उल्लेखनीय असे यश संपादन केले आहे. किनळे येथून जवळजवळ पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या तिच्या विद्यालयात जाऊन तसेच रोजच्या अभ्यासाचं वेळापत्रक ठरवून तिने आपला दहावीचा अभ्यासक्रमाचे नियोजन करून अभ्यास सुरू केला. त्यात तिला तिच्या शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन व आई सौ प्राजक्ता व वडील श्री प्रशांत तळवणेकर यांची प्रेरणा व आशीर्वाद त्यात करून शमिता हिने कठोर मेहनत घेत हे यश संपादन केले आहे. तिच्या या अथक प्रयत्नांची दखल तिच्या विद्यालयाने, वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रातील व्यक्तींनी, संस्थांनी, गावातील ग्रामस्थांनी घेत तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. त्याचप्रमाणे किनळे गावचे सरपंच दीपक नाईक यांनी या किनळे गावचे शान वाढवल्याबद्दल कुमारी शमिता तळवणेकर हिचा सन्मान केला व पुढील वाटचालीस शुभेच्छा देखील दिल्या. Madan Morkar, Konkan live breaking, Sawantwadi.
Prashant Talvanekar आणि आईचे नाव प्राजक्ता प्रशांत तळवणेकर. मी किनळे या गावाची रहिवासी असून माझी शाळा रेडी येथे आहे. ती पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. आरोंदा येथे आम्हाला स्कूल बस असायची, मग तिथून आठ किलोमीटर मी स्वतः प्रवास करायची. तर सकाळी मला पावणे सात वाजता घरातून बाहेर गेली गेल्यावर दोन वाजेपर्यंत घरी यायची. त्यानंतर दोन वाज दोन वाजेपासनं मी अभ्यास करायची. तर तेवढा वेळ मी अभ्यासासाठी द्यायची. आणि माझ्या शाळेचे नाव मातोश्री पार्वती राऊत विद्यालय रेडी. आम्हाला स्कूल बस आरोंदा इथे येते, मग तिथून किनळे हा गाव आठ किलोमीटर आत आहे, तर तिथून आम्हाला स्वतः प्रवास करावा लागतो. पावसाळ्याच्या दिवसा दिवसांनी वगैरे जरा त्रास काढावे लागतात. आता झालेल्या एस एस सी बोर्डच्या दहावीच्या परीक्षेमध्ये मला नाईंटी नाईन पर्सेंट मिळाले, त्यामुळे सगळीजण खूप खुश आहेत. माझ्या वडिलांनी मला खूप सपोर्ट केला, म्हणजे वर्षाच्या बी स्टार्टिंगपासूनच मला खूप सपोर्ट केला. घरामध्ये शांतता मेंटेन केली, त्यामुळे त्याबाबत मी त्यांचे आभार मानते. त्यानंतर माझ्या शाळेतील शिक्षकांनी, हेडमिस्ट्रेस सर्वांनी मला खूप सपोर्ट केला. त्यां ते सतत माझ्या मागे राहिले आणि एक असा टार्गेट ठेवला होता आणि त्या टार्गेटसाठी मला हार्डवर्क कर करण्याबाबत अशी प्रेरणा दिली. त्यानंतर ट्युशनमध्ये पण माझे ट्युशनचे सर सर पीटर अल्फॉन्झो यांनी पण मला खूप खूप सपोर्ट केला.
आणि अ, आजूबाजूच्या प्रत्येक अ, माणसाने पण मला खूप सपोर्ट केला. सर्वांच्या आशीर्वादाने अ, मला नाईंटी नाईन पर्सेंट मिळाले. आणि आता जी अ, आता जी दहावीमध्ये आहेत त्यांना मी सांगते की अ, तुम्ही अ, आतापासूनच खूप हार्डवर्क करा. अ, तुम्ही हार्डवर्क करा, मग देव पण आपला आपण केलेला परिश्रम बघतो आणि आपल्याला आपण आपलं हंड्रेड पर्सेंट दिलं ना की ते कुठेच वाया जात नाही. त्यामुळे तुम्ही तुमचं हंड्रेड पर्सेंट एफर्ट्स द्या आणि जे काय भेटतं त्यामध्ये समाधानी राहा.